उमेश सावंतला जत पोलिसांनी घेतले ताब्यात, न्यायालयासमोर उभे करणार. भाजपचे माजी नगरसेवक, जत नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते विजय शिवाजी ताड, वयवर्ष 42, राहणार ताडमाळा जत यांच्या निर्घृण हत्या प्रकरणी मागील 14 महिन्यांपासून फरार संशयित आरोपी उमेश जयसिंगराव सावंत, राहणार जत हा अखेर बुधवारी SANGLI न्यायालयात शरण आला. त्याची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली होती. गुरुवारी जत पोलिसांनी जतचा माजी उपनगराध्यक्ष असलेल्या उमेश सावंत यास न्यायालयाकडून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत ताब्यात घेतले. सायंकाळी 5 वाजता त्याला जत पोलीस ठाण्यात आणण्यात आले. तासभर चौकशी केल्यानंतर त्याला मेडिकल तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. सायंकाळी 7:15 वाजता पुन्हा जत पोलीस ठाण्यात आणण्यात आले. शुक्रवारी सावंत याला जत न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. पोलीस ठाण्यासमोर ताड आणि सावंत समर्थक मोठ्या प्रमाणात जमल्याने तणावपूर्ण शांतता होती. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. जत येथील अल्फान्सो इंग्लिश शाळेजवळ 17 मार्च 2023 रोजी दुपारी 1:45च्या सुमारास विजय ताड हे चारचाकीतून MH 10 CN 0002 मधून त्यांच्या मुलांना शाळेतून घरी आणण्यासाठी जात होते. त्यावेळी संशयित बबलू उर्फ संदीप शंकर चव्हाण आणि त्याच्या साथीदारांनी दुचाकीवरून येऊन त्यांच्यावर बंदुकीतून गोळीबार करून डोक्यात दगड घालून त्यांचा खून केला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ताड यांच्या खून प्रकरणी संशयित बबलू उर्फ संदीप शंकर चव्हाण, वयवर्ष 27, राहणार समर्थ कॉलनी जत, निकेश उर्फ दाया दिनकर मदने, वयवर्ष 24, राहणार मौजे डिग्रस, तालुका मिरज, आकाश सुधाकर इनखंडे, वयवर्ष 24, राहणार KM हायस्कूलजवळ सातारा फाटा जत, किरण विठ्ठल चव्हाण 27, राहणार RR college जवळ जत या चौघांना अटक केली होती. ताड यांचा खुनातला मुख्य सूत्रधार तथा माजी उपनगराध्यक्ष उमेश सावंत याच्या चिथावणीवरून आणि पूर्वनियोजित कट करून हा खून केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. त्यानंतर मुख्य सूत्रधार उमेश सावंत मागील 14 महिन्यापासून फरार होता. पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्यास 25,000चं बक्षीस जाहीर केलं होतं. या टोळीवर मोक्काही लावण्यात आला होता. Bureau report, SBN Marathi, Jat.